साहेबांना विनंती करेन, ऐका माझं. आज मला पवार साहेबांनी बरीच संधी दिली, नव्या चेहऱ्यांना संधी देणं आवश्यक आहे. मी या निमित्तानं तुमच्या सर्वांच्या देखत एवढीच साहेबांना विनंती करेन, ऐका माझं भाषण, मला भाषण <laughs> मला आगे बढ़ेंगे तुम बैठो, मला भाषण मला तुम बैठो, तुम्ही बसा, खाली बसा, नाना खाली बसा, खाली बसा, खाली बसा, नाशिककरांनी खाली बसावं. शेवटी पक्ष पवार साहेबांचा आहे, त्यामुळे पवार साहेबांनी याच्यावर योग्य तो निर्णय, कारण आता आपल्याला बरंच पुढं जायचंय आणि त्यामुळं मी पवार साहेबांचे मनपूर्वक आभार मानतो.
स्वागत आहे तुमचं Marathi Express मध्ये. सगळ्यात मोठी बातमी येते, मला प्रदेशाध्यक्ष पदातून मुक्त करा, वर्धापन दिनी जयंत पाटील यांची मागणी. तर मंडळी, आज वर्धापन दिन हा साजरा होतोय आणि एन सी पीच्या वर्धापन दिनानिमित्त मला प्रदेशाध्यक्ष पदातून मुक्त करा अशी मोठी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि माजी मंत्री जयंत पाटील यांनी पक्षाच्या वर्धापन दिनीच केली आहे. एकीकडे दोनही राष्ट्रवादी काँग्रेस एन सी पी एकत्र येण्याच्या तयारी आणि चर्चा सुरू असताना दोन्ही राष्ट्रवादीचे वेगवेगळे वर्धापन दिन सा सोहळे साजरे होतात. अशातच आता जयंत पाटील यांनी थेट प्रदेशाध्यक्षपद सोडण्याची मागणी शरद पवारांकडे केल्याने राजकीय वर्तुळात नव्या चर्चा सुरू झाल्या. मला पवार साहेबांनी बरीच संधी दिली आहे, सात वर्षाचा कालावधी दिला आहे. शेवटी पक्षाने नव्या चेहऱ्यांना संधी देणं आवश्यक आहे. तुम्ही सर्व देखील साहेबांनी साहेबांना विनंती करेन की शेवटी पक्ष पवार साहेबांचा आहे, पवार साहेबांनी यावर योग्य निर्णय घ्यावा. आपल्याला बरेच पुढे जायचं आहे. हा पक्ष स्थापन झाला त्यावेळेस शिवाजी पार्कमध्ये लाखोचा जनसमुदाय पवार साहेबांनी आणि पवार साहेबांची भूमिका ऐकण्यासाठी एकत्रित आला होता. एकोणावीसशे नव्याण्णव दोन हजार चौदापर्यंत सतत पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेत राहिला. या राज्याच्या जडणघडणीतले अनेक निर्णय सत्तेत असताना या पक्षातल्या सगळ्या धोरणांना घेण्याचं काम केलं. या चौदा वर्षाच्या कालखंडात, पंधरा वर्षाच्या कालखंडात पक्षही अतिशय सामर्थ्याने वाढवण्याचं काम झालं. पण चौदा साल उजाडलं, भाजपची सत्ता आली आणि बरीच लोक आमच्या रेल्वेतून उतरून दुसऱ्या रेल्वेत जाऊन बसायला लागले. पण आपण सगळे पवार साहेबांच्या मागे निष्ठेने राहिलो.
तुमचं कौतुक मला यासाठीच आहे की अनुकूल असो प्रतिकूल असो, यश मिळो अथवा ना मिळो, तुम्ही सगळ्यांनी पवार साहेबांना आयुष्यभर साथ दिली आणि म्हणून संख्येपेक्षा गुणवत्तेला महत्त्व असतं. सुप्रियाताईंनी सिंदूर ऑपरेशनबद्दल भूमिका मांडली, त्यांचं अभिनंदन. आपले पक्षीय मतभेद असतील, मात्र परराष्ट्र धोरणाचा प्रश्न येतो तेव्हा या देशाच्या संरक्षणाची भूमिका पुढे मांडावी लागते. त्या ठिकाणी आपल्या पक्षाने आणि आदरणीय पवार साहेबांनी आम्हा सगळ्यांना सांगितलेलं आहे की देशहिताची भूमिका ही सर्वप्रथम घेतली पाहिजे. शत्रूला धडा शिकवण्याची वेळ येते त्यावेळी देश एकसंघ असला पाहिजे आणि म्हणून तेव्हा तेव्हा आम्ही या देशाच्या कायम बरोबर राहण्याचं काम पवार साहेबांच्या सोबत केलं आहे, त्यांच्या आयुष्यात केलं आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीत आपल्याला प्रचंड यश मिळालं. देशाचे मानकरी बहुतेक सगळे खासदार आज व्यासपीठावर आहेत. आपल्या सगळ्यांनी मेहनत घेतली आहे. हा निकाल लागलाय. डॉक्टर अमोल कोल्हे बसलेले आहेत. त्यांनी फुटीनंतर पॉडकास्ट सिरीज सुरू केला आहे. अमोल कोल्हे यांच्या सोबतच्या पॉडकास्टसोबत सुप्रियाताई, अनिल देशमुख, जितेंद्र आव्हाड, राजेश टोपे आणि मी स्वतः आम्ही सगळ्यांनी मुलाखती अमोल कोल्हे यांना दिल्या. त्यावेळी अतिशय परखडपणे त्यांनी त्या मुलाखती घेतल्या आहेत. आमच्या पक्षाची फूट झाल्यानंतर आमची भूमिका पोहोचवण्याचं काम त्यांनी केलं आहे आणि अशा पद्धतीचा सगळा समारोपीय किंवा सगळा भाषण हे जयंत पाटील यांनी केलं आहे. आता शिवभोजन थाळी बंद झाली आहे. अनाथांचे पैसे वळवण्याचं काम सरकारकडनं होत आहे. दोन कोटी रुपये एवढा पीएकडे सर्किट हाऊसला सापडतायत. जाहीर फक्त दोन कोटी झाले आहेत. तीन वर्ष प्रशासनाकडून महानगरपालिका चालवल्या जात आहेत. मला शंका आहे की जळगावला निवडणूक होणार की नाही. पवार साहेबांना शिव्या घालायला मग मूळ प्रश्न बाजूलाच ठेवले जातात. आता विनाकारण टीका पवार साहेबांवर चालू आहे. ओबीसींचं संरक्षण करण्याचं काम पवार साहेबांनी केलं आहे. आजही त्यांची हीच भूमिका आहे. आव्हाडजी अभी भी पवार साहब का डर है. न्यायाधीशांकडे पैसे सापडले आहेत, काहीच कारवाई होत नाही. अशा आणि यासारख्या असंख्य प्रश्नांना यावेळेस जयंत पाटील यांनी वाचा फोडली आहे. त्याचबरोबर मला आता मुक्त करा अशी देखील मागणी त्यांनी शरद पवारांकडे केली आहे.